इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती.
संमती फक्त देऊ नका. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट नवीन जे बसलेले आहेत, बरोबर आहे, त्याच्यामध्ये ज्यांची अधिकची वाढीव बिलं आलेली आहेत ती बिल अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
मावशी, त्या ठिकाणी पण त्या ठिकाणी पण मी येऊन सांगतो तुम्हाला, आपलं अठरा हजारचं चिविरीचं बिल होतं, त्या एजन्सीच्या चुकीमुळे दोनशे
ज्यांचं बिल अठरा हजार आहे त्याचं काय करा?
मी ते सांगतोय, ज्या लोकांना वाढीव बिल आलेले आहेत, अठरा हजार येऊ द्या, पंधरा हजार येऊ द्या, जे आलेले आहेत ना ते मीटर आम्ही सगळं बिल चेक करणार आहे. अहो साहेब, बिल चुकलं काय हे तर बघू द्या आम्हाला.
ऐका, ते येईल, ते तुमचं होईल.
हा,
तुम्ही त्याच्याकडनं पैसे भरून घेणार नाही म्हणून सांगा.
नाही, पैशाचा प्रश्न नाही, योग्य बिल आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट.
एक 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 मिनिट, सगळ्यांनी शांत राहा. सगळ्यांनी बोलून काही होणार नाहीये.
आपण या ठिकाणी प्रामुख्याने साहेबांनी सांगितलेल्या दोन ज्या मागण्या आहेत की यापुढे मीटर बसवायचं नाही, तर शंभर टक्के आपण आपल्या ग्राहकाच्या संमतीशिवाय मीटर बसवणार नाही. या हा या ठिकाणी हे एक मुद्दा सांगतो. आणि दुसऱ्या ठिकाणी जे बिल जास्त आले त्याचा नक्कीच सर्वतोपरी हे करून दुरुस्ती आपण ती शंभर टक्के करून देणार. हे खूप महत्वाचे दोन मुद्दे आहेत, आपण त्या पद्धतीनंच काम करणार. आपण एक दहा साहेब नाही हा आणि एक एक मिनिट, जे चुकीचे बिल आले ती तोपर्यंत भरू नका जोपर्यंत आम्ही दुरुस्त करून देत नाही. बिल बिल दुरुस्त करून देणार आहे पूर्ण.